अठराव्या लोकसभेसाठी सध्या देशभरात निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. ही निवडणूक सात टप्प्यात होत असून आतापर्यंत तीन टप्प्यांमधील मतदान आटोपलं आहे. या तीन टप्प्यांमध्ये देशातील पंधरा राज्यांमधील मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. या राज्यांमध्ये तमिळनाडू, कर्नाटक, केरळ, राजस्थान, गुजरात आणि आसाम या प्रमुख राज्यांचा समावेश आहे. तसेच आतापर्यंत दोनशे त्र्याऐंशी लोकसभा मतदारसंघातील मतदान आटोपलं आहे. उर्वरित दोनशे साठ मतदारसंघांसाठी पुढच्या चार टप्प्यांमध्ये मतदान होणार आहे. त्यातील चौथ्या टप्प्यात तेरा मे रोजी तेरा राज्यांमधील एकूण शहाण्णव मतदारसंघांमध्ये मतदान होणार आहे. हे मतदान केंद्रातील मोदी सरकार आणि भाजपासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचं कारण म्हणजे केंद्रात बहुमतासह सरकार स्थापन करायचं असेल तर या टप्प्यात भाजपाला अधिकाधिक जागा जिंकाव्या लागणार आहेत. दरम्यान महाराष्ट्रात तीन टप्प्यात झालेल्या मतदानाचा कल कसा राहिलाय हे आपण मागच्या काही व्हिडिओजद्वारे जाणून घेतलाय. या व्हिडिओतून आपण महाराष्ट्रातील चौथ्या टप्प्यात मतदान होणाऱ्या मतदारसंघातली नेमकी राजकीय परिस्थिती कशी आहे आणि तिथं काय निकाल लागू शकतो याचा आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर पाचशे त्रेचाळीस जागा असलेल्या लोकसभेमध्ये बहुमताचा आकडा गाठण्यासाठी दोनशे बहात्तर जागा जिंकाव्या लागतात. आतापर्यंत जवळपास निम्म्या मतदारसंघातील मतदान आटोपल्यानं जनमताचा अर्धा कौल बॅलेट मशीनमध्ये नोंदवला गेलाय. आता मतदान आटोपलेल्या ठिकाणी मतदारांचा काय कल होता याचा अंदाज बहुतांश सर्वच राजकीय पक्षांना आलेला आहे. तसा तो मोदी आणि भाजपालाही आलेला आहे. त्यामुळे आता बहुमताचा आकडा गाठण्यासाठी पुढच्या टप्प्यात किती जागा जिंकाव्या लागतील याबाबतचं लक्षही मोदी आणि शहांसमोर स्पष्ट झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या तीन टप्प्यांमध्ये जिथं मतदान झालं त्यापैकी तमिळनाडू, केरळ यासारख्या राज्यात भाजपाकडे गमावण्यासारखं काहीच नव्हतं. मागच्या निवडणुकीत येथे भाजपाला एकही जागा मिळाली नव्हती. तर या राज्यांमध्ये अधिकाधिक जागा जिंकून उत्तरेकडे कूच करण्याची संधी काँग्रेस आणि इंडिया आघाडीकडे होती, त्यात ते यशस्वी झाल्याचं दिसतंय. तर भाजपाला या दोन राज्यात क्वचित खातं उघडता येईल अशी परिस्थिती आहे. तर या तीन टप्प्यात कर्नाटक, गुजरात आणि राजस्थान या राज्यांमधील मतदानही आटोपलं आहे. या तिन्ही राज्यांमधील मतदानाचा कौल हा भाजपाच्या बाजूने गेल्याचा अंदाज आहे. त्यातल्या त्यात कर्नाटक आणि राजस्थानमध्ये काँग्रेसला काही जागा मिळण्याची शक्यता आहे. तर बिहार, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रासारख्या राज्यात भाजपाला कडव्या आव्हानाचा सामना करावा लागतोय असं चित्र आहे. त्यामुळे आता चौथ्या टप्प्यात मतदान होत असलेल्या शहाण्णव मतदारसंघांवर भाजपाचं विशेष लक्ष असणार आहे. मात्र यापैकी बेचाळीस मतदारसंघ हे आंध्र प्रदेश आणि तेलंगणामधील असल्यानं इथं भाजपाची कसोटी लागणार आहे. त्या तेलंगणामध्ये भाजपाला काही ठिकाणी संधी असेल तर आंध्र प्रदेशमध्ये मात्र भाजपाची मदार ही तेलुगू देसम पक्षावर अवलंबून असेल. त्याशिवाय उत्तर प्रदेशमधील तेरा, महाराष्ट्रातील अकरा, पश्चिम बंगाल आणि मध्य प्रदेशातील प्रत्येकी आठ, बिहारमधील पाच आणि झारखंडमधील चार जागांपैकी अधिकाधिक जागा जिंकण्याचा भाजपाचा प्रयत्न असेल. आता महाराष्ट्राबाबत बोलायचं झाल्यास महाराष्ट्रात यावेळी पाच टप्प्यात मतदान होत असून पहिल्या तीन टप्प्यांमध्ये चोवीस मतदारसंघातील मतदान आटोपलं आहे, तर चोवीस जागांवरील मतदान अद्याप बाकी आहे. मतदान आटोपलेल्या भागांमधून जे कल समोर येत आहेत त्यानुसार भाजपा आणि महायुतीला महाविकास आघाडीकडून कडवी टक्कर मिळाल्याचं बोललं जात आहे. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही मतदारसंघात भाजपा आणि मित्र पक्षांची चांगलीच दमछाक झाली आहे. त्यामुळे भाजपाचं पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याचं स्वप्नही भंगल्यात जमा आहे. आता उर्वरित दोन टप्प्यातील मतदानामध्ये अधिकाधिक जागा जिंकण्याचा भाजपाचा प्रयत्न असेल. त्यात चौथ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातील नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, मावळ, पुणे, शिरूर, नगर दक्षिण आणि शिर्डीमध्ये मतदान होणार आहे. आता आपण चौथ्या टप्प्यात मतदान होत असलेल्या महाराष्ट्रातल्या मतदारसंघांचा थोडक्यात आढावा घेऊयात. पहिला आहे नंदुरबार लोकसभा मतदारसंघ. नंदुरबारमध्ये भाजपाच्या हिना गावित आणि काँग्रेसचे गोवाल पाडवी यांच्यात लढत होत आहे. सलग दोन वेळा जिंकलेल्या हिना गावित यांना यावेळी अँटी इन्कम्बन्सीचा सामना करावा लागत आहे, तर काँग्रेसने गोवाल पाडवी यांच्या रूपात नवा चेहरा दिला आहे. त्यामुळे या मतदारसंघात अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. पुढे जळगावमध्ये भाजपाच्या स्मिता वाघ आणि ठाकरे गटाचे करण पवार यांच्यात लढत होत आहे. करण पवार हे काही दिवसांपूर्वी पर्यंत भाजपात होते, त्यामुळे थोडक्यात ही लढत भाजपच्याच दोन आजी माजी कार्यकर्त्यांमध्ये होणार आहे. येथील विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचं तिकीट भाजपानं कापलं होतं, त्यामुळे ते ठाकरे गटात गेले. याचा फटका इथे भाजपाला बसू शकतो. मात्र करण पवार आणि उन्मेष पाटील गेल्यानंतरही भाजपाचं संघटन मात्र इथं मजबूत आहे, त्यामुळे भाजपाला फारशी अडचण येण्याची शक्यता कमी आहे. त्यानंतर चौथ्या टप्प्यात मतदान होणारा तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे रावेर. रावेरमध्ये रक्षा खडसे पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांचा सामना राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे श्रीराम पाटील यांच्याशी होत आहे. श्रीराम पाटील हेही काही महिन्यांपूर्वीपर्यंत भाजपात होते, त्यामुळे येथेही भाजपा विरुद्ध भाजपा असाच सामना रंगणार आहे. रक्षा खडसे यांना सासरे eknath khadse यांनीही पाठिंबा दिलेला आहे. तसेच इथं भाजपाचं पारडं बऱ्यापैकी जड आहे, त्यामुळे रक्षा खडसे यांनाही फार मोठ्या आव्हानाचा सामना करावा लागेल असं वाटत नाही. त्यानंतर महाराष्ट्रात चौथ्या टप्प्यात मतदान होणारा चौथा मतदारसंघ आहे जालना. येथे भाजपाचे दिग्गज नेते रावसाहेब दानवे विरुद्ध काँग्रेसचे कल्याण काळे अशी लढत होत आहे. या लढतीवर मराठा आरक्षण आंदोलनाचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव दिसून येत आहे. तसेच दानवेंना काही ठिकाणी विरोधाचाही सामना करावा लागत आहे. मात्र तरीही अनुभवाच्या जोरावर दानवे येथे बाजी मारून जातील असं चित्र आहे. पुढे चौथ्या टप्प्यात मतदान होणारा पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. येथे विद्यमान खासदार इम्तियाज जलील, ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे आणि शिंदे गटाचे संदीपान भुमरे यांच्यात लढत होत आहे. या लढतीमध्ये मतविभाजन हा फॅक्टर महत्त्वाचा ठरणार आहे. तरीही मागच्या वेळी संधी हुकलेले चंद्रकांत खैरे हे यावेळी बाजी मारून पुन्हा एकदा लोकसभा गाठतील असं बोललं जात आहे. त्यानंतर तेरा मे रोजी मतदान होणारा असलेला सहावा मतदारसंघ म्हणजे बीड. येथे भाजपाच्या पंकजा मुंडे विरुद्ध sharad pawar गटाचे बजरंग सोनावणे यांच्यात लढत होत आहे.
या लढतीमध्ये मराठा आरक्षणासह जातीपातीचं राजकारण कळीचा मुद्दा ठरलेला आहे. तसेच मतदानही विकासापेक्षा जातीवर होण्याची शक्यता अधिक आहे. तशा परिस्थितीत मराठा मतदार एकवटल्यास पंकजा मुंडे यांना ही निवडणूक जड जाण्याची शक्यता आहे. तसंच पुढे पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण विभागात पसरलेल्या मावळमध्येही तेरा मे रोजी मतदान होणार आहे. मावळमध्ये शिंदे गटाचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे आणि ठाकरे गटाचे संजोग वाघेरे यांच्यामध्ये लढत होत आहे. येथील प्रचारामध्ये श्रीरंग बारणे यांची ताकद दिसून येत आहे. तसेच येथे महायुतीचं संख्याबळही लक्षणीय आहे. त्यामुळे मावळमध्ये शिंदे गटाचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचं पारडं जड दिसत आहे. त्यानंतर राज्यातील लोकसभेच्या प्रमुख मतदारसंघांपैकी एक असलेल्या पुण्यामध्येही चौथ्या टप्प्यात मतदान होत आहे. येथे भाजपाचे मुरलीधर मोहोळ, काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आणि वंचितचे वसंत मोरे यांच्यात तिरंगी लढत होत आहे. येथील एकूण राजकीय समीकरण पाहता भाजपाच्या मुरलीधर मोहोळ यांचं पारडं जड आहे. मात्र रवींद्र धंगेकर यांच्या रूपात प्रभावी चेहरा देऊन काँग्रेसनं येथील निवडणुकीत रंगत आणली आहे. पुण्यामध्येही कसब्याप्रमाणे चमत्कार होईल असा काँग्रेसला विश्वास आहे. तर वसंत मोरे हे किती मतदान घेतात याकडेही सर्वांचं लक्ष असेल. मात्र एकंदरीत चित्र पाहता सध्या तरी मोहोळ यांचंच पारडं जड दिसत आहे. पुढे चौथ्या टप्प्यातला आणखी एक महत्वाचा लोकसभा मतदारसंघ आहे शिरूर. शिरूरमध्ये sharad pawar गटाचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे आणि माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात लढत होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटांमधील लढत असल्यानं या लढतीकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे. येथे अमोल कोल्हे यांना पराभवाचा धक्का देण्यासाठी ajit pawar यांनी जोर लावला आहे. येथील कागदावरील संख्याबळ शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या मागे आहे. मात्र अमोल कोल्हेंची लोकप्रियता अधिक आहे. तसेच sharad pawar यांच्याबाबत असलेल्या सहानुभूतीचा फायदाही कोल्हे यांना होऊ शकतो. मात्र सध्या तरी येथे सामना अटीतटीचा आहे. त्यानंतर सर्वाधिक चर्चेत असलेला चौथ्या टप्प्यातला मतदारसंघ आहे नगर. यावेळी इथली लढत लक्षवेधी ठरलेली आहे. नगरमध्ये भाजपाचे विद्यमान खासदार सुजय विखे पाटील आणि sharad pawar गटाचे निलेश लंके यांच्यात लढत होत आहे. विखेंविरोधात लढण्यासाठी लंके यांनी महिन्याभरापूर्वीच ajit pawar यांची साथ सोडली होती. दरम्यान नगरमध्ये यावेळी चुरशीचा सामना असून इथेही पन्नास पन्नास टक्के अशीच परिस्थिती आहे. येथील अखेरच्या क्षणी आपलं मत निश्चित करणाऱ्या मतदारांचा कौल निर्णायक ठरणार आहे. त्याचबरोबर अहमदनगर सोबतच शिर्डीमध्येही मतदान होणार आहे. राखीव असलेल्या या मतदारसंघात शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे आणि ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे यांच्यात लढत होत आहे. येथील लढतीचं वैशिष्ट्य म्हणजे येथून निवडणूक लढवत असलेले उमेदवार स्वतःच्या पक्षापेक्षा मित्र पक्षावर अधिक विसंबून आहेत. मात्र सध्या ज्या अपडेट येत आहेत त्यानुसार शिर्डीमध्ये भाऊसाहेब वाकचौरे यांचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे. आता चौथ्या टप्प्यातल्या या मतदारसंघात कुणाचं पारडं जड राहू शकतं याबाबत तुमचा अंदाज काय हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे डेली व्हिडिओ पाहताय ना, जर नसाल पाहत तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.